नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मस्साजोग घटनेतील आरोपींच्या निषेधार्थ बेलवाडीत रविवारी निघणार कॅन्डल मार्च. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे युवा सरपंच स्वर्गीय संतोषांना देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या आरोपींच्या निषेधार्थ रविवार दिनांक नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता बालाजी मेडिकल येथून बेलवाडीतील सर्व समाज बांधवांच्या वतीने हातात पेटलेल्या मशाली व मेणबत्त्या घेऊन बालाजी मेडिकल ते मातंग वस्ती, लाल गल्ली चौक, हनुमान मंदिर ते तुळजाभवानी चौकामार्गे संपूर्ण गावातून कॅन्डल मार्च काढून क्रूरकर्मा आरोपी व त्यांना पाठिंबा देणाऱ्यांचा जाहीर निषेध नोंदवण्यात येणार आहे. बालाजी मेडिकल चौकात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या फोटोस उपस्थित महिलांच्या हस्ते हार अर्पण करून निषेध सभेस सुरुवात होणार आहे. यानंतर उपस्थित मान्यवर आपापली मनोगते व्यक्त करून स्वर्गीय संतोषांना देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करून त्यांच्या कुटुंबियांना जोपर्यंत न्याय मिळत नाही व त्यांच्या हत्येत सहभागी असणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात येणार असल्याने बेलवाडी व पंचक्रोशीतील सर्व समाज बांधवांनी, महिलांनी, बचत गट व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी दिनांक नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता मोठी मेणबत्ती घेऊन कॅन्डल मार्चमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन बेलवाडीतील मराठा आंदोलक प्रवीणभैया शेळके यांनी केले आहे.